नमस्कार मित्रांनो, मी आता चौथ्या माळ्यावरती आहे. डेफिनेटली करप्शन हाऊस आहे, शेवटचा दिवस आहे करप्शन हाऊसमधला. अं, कदाचित माझा व्हिडिओ काढण्याचा बरं का, कारण नवीन येतील ते चांगले असतील. हे काय लादी परत वाजते, दुर्दैव आहे माझं, पण बदलली नाही अजून. हे बोर्ड आता उद्यापासून इथं दिसणार नाही आहे. पण मला चिंता या शहराची, इथल्या चाळीस लाख नागरिकांची आहे. आणि ती चिंता अशी आहे की जेव्हा हे शेखर सिंग या ठिकाणी कमिशनर म्हणून आले, प्रशासक म्हणून आले, त्यावेळी पा पालिका, महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत, म्हणजे जवळपास सहा हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंट्स, डिपॉझिट्स असणारी महापालिका होती. आणि आज त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी एवढा काही कर्जाचा डोंगर उभा केला आहे पालिकेवरती, बावीस हजार कोटीचं या महानगरपालिकेवरती कर्ज झालेले आहे. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाच लाख टॅक्स पेयर्स राहतात, म्हणजे ज्यांची प्रॉपर्टी आहे आणि जे प्रॉपर्टी टॅक्स भरतात ते income tax, S T, G S T वगैरे हे केंद्र सरकार, राज्य सरकारचे विषय असतात. लोकल बॉडीजला लोकल टॅक्सेस ॲप्लिकेबल असतात. त्याच्यामुळे तुम्हाला घरपट्टी असते, पाणीपट्टी असते, अ, वृक्ष कर असतो, शिक्षण कर असतो, मलनिसारण कर असतो. ही सगळी बिलं तुम्हाला पुढच्या महिन्यापासून किंवा पुढच्या वर्षापासून अशी काही प्रचंड वाढतील की बावीस हजार कोटी भागिले पाच लाख हे टॅक्स पेअर केले तर प्रत्येकाला साडेचार लाख रुपयाचं अ, कर्ज प्रत्येकाच्या अंगावरती येईल आणि व्याजासकट पकडलं तर ते सहा लाख रुपये होईल. आणि सहा लाख म्हणजे बारा पंचे साठ, पुढचे पाच वर्षे तुम्हाला दर महिन्याला दहा हजार रुपये तुमच्या ई एम आयमध्ये वाढ होईल. आणि ती वाढ झाल्यामुळे तुमचं जे काही आर्थिक गणित आहे सर्वसामान्य मध्यमवर्गीय टॅक्स पेअरचं ते सगळं अ, कोलमडून जाणार. आणि ते कोलमडल्यामुळे अनेक लोकांना आपले ई एम आय बाउन्स झाल्यामुळे आपली राहती घरंसुद्धा सोडावे लागतील. आणि अनेक प्रकारचं अ, म्हणजे जे मध्यमवर्गीयाचं बजेट असतं ना ते सगळं पूर्ण कोलमडेल. त्याच्यामुळे हे शहर निर्मनुष्य करणं, आता ज्यावेळी हे होते त्यावेळी एवढं कर्ज केले या शहरामध्ये, हे शहर महाराष्ट्रामध्ये प्रदूषणामध्ये एक नंबरला आलेले आहे. कचऱ्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत एवढे अकाल विकाल प्रश्न तयार केले, तर एवढ्या बिल्डिंगांना परमिशन दिल्यात की पुढे या शहरामध्ये पाणी मिळणार नाही लोकांना आणि पाण्याअभावी हे शहर पण मोकळं होईल. भ्रष्टाचारामुळे ते सगळं उकरून मोकळं केलेलं आहे, त्यामुळे लोकांना आपली राहती घरं सोडून जावे लागतील. एवढं सगळं काम केलं, हे कर्ज फेडणार कोण असा माझा यातला प्रश्न आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण नुसतं हे प्रश्न विचारून ता थांबणार नाही आहे, तर हे जे या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाला आहे, बावीस हजार कोटीची नागरिकांच्या तिजोरीतली लूट झालेली आहे, याच्या संदर्भात E D, C B I, C I D अशा जे काही गव्हर्नमेंटच्या अठ्ठावीस एजन्सीज काम करतात त्या सर्वांची आपण मदत घेणार आहे. आणि अशा प्रकारची लूट सर्वसामान्य माणसाच्या खिशातून जी चालली आहे ती थांबवण्यासाठी आपण काम करू. आणि जर कोणाचा असा समज असेल की रिटायर झाल्यानंतर किंवा आपल्या बदली झाल्यानंतर आपण त्या गुन्ह्यातून सुटतो, तर हा चुकीचा गैरसमज आहे. लोकांच्या म्हणजे पैशाचा गैरव्यवहार, गैरव्यापार आणि चुकीच्या पद्धतीने उधळपट्टी हे सगळे कायद्याने गुन्ह्याच्या सेक्शनमध्ये येतात आणि ती सगळी कलमं आपण लावून हा पाठलाग चालू ठेवणार. आणि जो कोणी असा जनतेला लुटेल त्याला सुट्टी नाही. भ्रष्टाचाऱ्यांना कडक शासन, सनई छत्रपती शासन.